छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा! अरे एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ! एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! भरत शेठ आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! भरत शेठ आगे बढ़ो!
करंजखोल येथील जगताप समर्थक माजी सरपंचासह सुमारे 400 ग्रामस्थ महिला भगिनींचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. करंजखोल पोटसुरे आळी तसेच आदिवासी वाडी येथील ग्रामस्थ अनेक वर्षापासून कट्टर जगताप समर्थक राहिलेत. सुमारे 400 ग्रामस्थ महिला भगिनी आणि कार्यकर्त्यांनी आज जगताप कुटुंबांची साथ सोडत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश समारंभावेळी उपस्थित तालुक्यातील शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. महाड विधानसभा मतदारसंघात तर रोज विविध पक्षातील गावाच्या गावं शिवसेनेत दाखल होत आहेत. तसेच रायगड जिल्ह्यात देखील शिवसेना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जोमाने वाढताना दिसत आहे. कारण कोट्यवधी रुपयांची शहर आणि ग्रामीण भागात शिंदे साहेबांच्या माध्यमातून विकास कामं झाली आहेत आणि होत आहेत. त्याच विकास कामांवर लक्ष केंद्रित करत विविध पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत रोज पक्षप्रवेश करतात. मंत्री गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात होत असलेल्या रोज पक्षप्रवेशामुळे विरोधकांची दैना उडाली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
जवळजवळ 400 ते 450 पुरुष आणि महिला <clears throat> युवक या सगळ्यांनी आता पोटसुरे आळी करंजखोल यांनी आता जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मगाशी मनापासून स्वागत आणि अभिनंदन केलेलं आहे. या विभागातल्या विजयाची ही नांदी आहे की एवढा मोठा पक्षप्रवेश आज या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला होतोय, म्हणून मी त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांची जी काय त्यांनी मागणी केलेली आहे विकास कामांची, ती उद्यापासून आम्ही सुरू करतोय. आणि शिवसेनेचा शब्द असतो, जो एकदा सांगितलं का आम्ही ते पूर्ण करतो. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही पण सगळे एकत्र तुमच्या पाठीशी ठाम राहतोय. जसे आतापर्यंत वेगळ्या पक्षाच्या पाठीमागे होते तसे ते आता आमच्या पक्षाच्या पाठीमागे ठाम राहणार आहेत, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो.
आदिवासी बांधव सुद्धा आज आलेले आहेत. तळागाळातील जनता तुमच्यासोबत कायम राहिलेली आहे, काय सांगा?
आदिवासी बांधव आणि आता ही पोटसुरे आळी आणि हा गाव हे एकत्र असणारे आहेत, कारण या करंजखोलचीच ती आदिवासी वाडी आहे आणि त्याच्यामुळे पोटसुरे आळीच्या या मंडळींनी पक्षप्रवेश केल्यामुळे त्यांनी पण त्यांच्यासोबत आज जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांची पण एक दोन कामं आहेत, ती पण आम्ही पूर्ण करतोय. आणि अशा बऱ्याचशा आदिवासी वाड्या, बौद्ध वाड्या असतील, मोहल्ले सगळेच हे आज पक्षाच्या बरोबर आहेत. त्याचं कारण की त्यांची आम्ही कामं करतोय.
सुरुवात करू. या अगोदर आम्ही आमचे कैलासवासी आमदार माणिकराव जगताप यांच्याकडे गेली 25 ते 30 वर्ष आम्ही त्यांच्या आधिपत्याखाली काम करत असताना आमचा त्यांनी 25 वर्षापूर्वी एक रस्ता केला होता. तिथपासून आमच्या पोटसुरे आलीमध्ये अजून एकही विकासाचं काम झालं नव्हतं. त्यांच्यामार्फत फक्त एक रस्ता झाला होता. पण आम्ही महाराष्ट्र क्रीडा मंडळ करंजखोल आणि पोटसुरे आलीतर्फे काही दिवसापूर्वी आम्ही नामदार मंत्री श्री भरतशेठ गोगावले यांना भेटलो. विकासाच्या माध्यमातून त्यांच्याकडे आम्ही चर्चा केली. चर्चा करीत असताना प्रामुख्याने आम्ही 3 मागण्या त्यांच्याकडे केल्या. एक आमचा प्रमुख रस्ता नातेखिंड ते पोटसुरे आलीतून जाणारा चिमाजी बोरले यांच्या घरापर्यंत मुख्य रस्ता तो कॉन्क्रीट करून देणं, तसंच आमची स्वदेश फाउंडेशनची जी पाणी पुरवठा योजना आहे ती योजनेची पाईपलाईन करून घेणं, तसेच आमचे महत्त्वाचा प्रश्न होता आमचे जे युवक MIDCमध्ये नेहमी जात येत असतात, गेले अनेक वर्ष ते MIDCमध्ये काम करत आहेत. काही युवक आमचे 10 ते 11 वर्ष, काही 7-8 वर्ष असे काम करतायत, परंतु त्यांचं परमनंट काही होत नव्हतं. परंतु आम्ही नामदार भरतशेठ गोगावले यांना भेटलो, त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या. विकासाच्या मुद्द्यावर आज आम्ही पोटसुरे आली आणि आमच्या आदिवासी वाडी करंजखोल यांनी त्यांचे स्वागत करून आम्ही त्यांच्याकडे पक्षप्रवेश केलेला आहे. पक्षप्रवेश करत असतानाच आमच्याकडे जवळजवळ आमचे आलीतील एक 300 ते 400 लोक तसेच आदिवासी वाडीतील 100 ते 125 लोकांनी आज पक्षप्रवेश केला आहे. यापुढे आम्ही भरतशेठ गोगावले यांच्यावर लक्ष केंद्रित करून आम्ही त्यांना मताधिक्य देणारच आहोत आणि प्रत्येक वेळेला आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहोत. प्रामुख्याने आम्ही विकासाच्या माध्यमातूनच ते जे कामं करतात त्यांच्यावर विश्वास ठेवून आज आम्ही पक्षप्रवेश केलेला आहे.